नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी राळेगण सिद्धीमधून. anna hazare यांच्या उपोषणासंदर्भात संभ्रम कायम आहे. अण्णा आणि मुख्यमंत्र्यांमध्ये गेल्या चार तासांपासून चर्चा सुरू आहे. लोकपाल आणि लोकायुक्ताबाबतच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. तर आता स्वामीनाथन आयोगाच्या तरतुदींसंदर्भात सध्या अण्णा आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. गेले चार तास झाले मुख्यमंत्री आणि अण्णा यांच्यामध्ये ही मॅरेथॉन अशी चर्चा सुरू आहे. अनेकदा हा ड्राफ्ट जो आहे तो चेंज करण्यात आलेला आहे. त्यामुळे anna hazare आता उपोषण सोडणार का या याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. राळेगणसिद्धीमध्ये पत्रकार परिषदेची तयारी देखील झालेली आहे. इथेच येऊन अण्णा उपोषण देखील सोडणार आहेत आणि अण्णा सकारात्मक आहेत असंही कळतं. तसंच मुख्यमंत्र्यांनी देखील अण्णांच्या मागण्या मान्य करण्यासाठी सकारात्मक असा दृष्टिकोन ठेवलेला आहे असंही कळतं. केंद्रीय कृषी मंत्री radha mohan singh देखील इथे आलेले होते, त्यांनी देखील अण्णांशी चर्चा केलेली आहे. अण्णांच्या मागण्यांपैकी आता मुख्य मागण्या असणार आहेत त्या म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर करणं आणि त्यातल्या शिफारशींची अंमलबजावणी करणं. अण्णांची मागणी आहे की सगळ्याच शेतकऱ्यांच्या मालाला दीडपट भाव द्यावा, तर त्यावर सध्या मुख्यमंत्री आणि अण्णा यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. केंद्रीय कृषी मंत्री radha mohan singh नुकतेच इथे येऊन गेलेत, अण्णांची भेट घेऊन गेलेत. त्यानंतर त्यांनी अण्णांच्या उपोषणासंदर्भात काय म्हटलं, त्यांच्या मागण्यांसंदर्भात काय म्हटलं ते आपण पाहूया.
चल रही है और मुख्यमंत्री जी सोमपाल जी बैठे हैं और चंडीगढ़ में उनके दो मित्र कुछ बैठे हैं, तो वही चर्चा चल रही है।
ऊपर अन्ना की क्या राय है?
चर्चा चर्चा मैंने अन्ना अन्ना साहब को बताया है कि स्वामीनाथन जी ने स्वयं इस बात को स्वीकारा है कि यही सरकार चार साल में किसानों के लिए जो कुछ भी सुझाव आए थे उसका क्रियान्वयन कर रहा है।
radha mohan singh यांनी मात्र या संदर्भात अण्णांच्या उपोषणासंदर्भामध्ये कोणतंही वक्तव्य केलं नाही. मुख्यमंत्री आणि anna hazare यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात उत्सुकता खरंच ताणली गेली आहे की आता सध्या राळेगणसिद्धीमध्ये होतंय काय. मुख्यमंत्री आणि अण्णा यांच्यामध्ये जवळपास चार तास ही अशी कोणती चर्चा चाललेली आहे, असे किती ड्राफ्ट यामध्ये बदलले जात आहेत, अण्णांच्या कोणत्या मागण्या या संदर्भात मान्य केल्या जात आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अण्णांचं उपोषण हे आता शेतकऱ्यांच्या मागणीसाठी अडलेलं आहे. त्यामुळे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कशा मंजूर केल्या जातात, याची अंमलबजावणी कशी केली जाते आणि यासाठीचा कोणता ड्राफ्ट तयार केला जातो, तो अण्णांच्या पसंतीस उतरतो का, याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. महाराष्ट्रातले तमाम शेतकरी सध्या टीव्ही नाईन वर ही बातमी पाहतायत, कारण उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली आहे. कारण आता अण्णांचं उपोषण हे फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे आणि शेतकऱ्यांच्या या मागण्या मुख्यमंत्री पूर्ण करतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. टीव्ही नाईन वर सातत्यानं आपण या उपोषणासंदर्भातली बातमी दाखवतोय. anna hazare आणि मुख्यमंत्री यांच्या या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय याकडे प्रत्येक बारकाईनं आपलं लक्ष आहे आणि प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातले सगळेच शेतकरी बांधव जे आहेत ते टीव्ही नाईन समोर बसलेले आहेत की इथेच अण्णांचं उपोषण सुटणार आहे.
थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी यांच्याकडे. वैभव, काय सुरू आहे नेमकं तिथे?
काय सुरू आहे नेमकं इथे खूप मोठा प्रश्न आहे निखिल. आणि आपण बघितलं आता चार तास होत आलेले आहेत आणि असं असताना अजूनही ही बैठक जी आहे ती काही संपली असं म्हणता येणार नाही, कारण सातत्यानं अजूनही काही गोष्टी ज्या आहेत त्या अण्णांशी चर्चा सुरू आहे. अर्थात आपण म्हटलं त्याप्रमाणे लोकायुक्त आणि लोकपाल याविषयी अण्णा समाधानी झालेले आहेत. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न जो होता तो म्हणजे दीडपाट दीडपट हमी भावाचा होता मालाला, तो कसा देणार हा सगळ्यात प्रश्न आहे. आणि ते सगळ्या पिकांना देणं काही शक्य नाहीये. मुख्यमंत्र्यांनी आवर्जून अण्णांना समजावलेलं आहे, सांगितलेलं आहे, मात्र त्यावर गोष्टी काही अडलेल्या आहेत. स्वामीनाथन आयोगाचा जो आयोगाचे जे जे पॉईंट्स आहेत ते सगळेचे सगळे मान्य करणं हे देखील शक्य नाही. या अगोदरच्या अनेक सरकार आली आणि गेली, मात्र ते काही शक्य झालेलं नाहीये. आणि म्हणूनच स्वामीनाथन स्वतः काय म्हणतात हे देखील मनधरणी करण्याचा प्रयत्न अण्णांना केला गेला की बघा स्वामीनाथन म्हणतात की भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे. अशा प्रकारे येन केन प्रकारानं आजपर्यंत आम्ही काय काय केलं शेतकऱ्यांसाठी, साडेचार वर्षात कशा सवलती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला, एक ना दोन निखिला, या सगळ्या गोष्टी अण्णांच्या कानावरती घालण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला आहे. मात्र हे सगळं होत असताना सगळ्यात मोठा प्रश्न की अण्णा हे आज मान्य करणार का आणि अण्णांची मनधरणी होणार का आणि आज ते उपोषण पाठी घेणार का, तर याचं उत्तर हो असं आहे. कारण फार ताणून देखील अण्णांना देखील चालणार नाही, कारण आपण बघितलेलं आहे की आता सातवा दिवस आहे, अण्णांची प्रकृती देखील खालावते. बहुतांश मागण्या मान्य झाल्यानंतर तिसरा तीन बदल केले अण्णांनी ड्राफ्टमध्ये, आता फायनल ड्राफ्ट त्यांच्या हाती आला तो ते वाचतायत, शब्द न शब्द वाचतायत निखिला.
नक्कीच
आणि आता होप सो की काही वेळातच सीएम बाहेर येतील, अण्णा बाहेर येतील आणि आजचं उपोषण थांबवलं जाईल.
नक्कीच वैभव, एकदा हे उपोषण संपेल किंवा मग मुख्यमंत्री आणि अण्णा ज्यावेळेला बाहेर येतील या बंद दाराआडून त्यावेळेला पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येते या संदर्भातल्या माहितीसाठी. मात्र अण्णा लवकरच उपोषण सोडतील याविषयीचे संकेत आता सध्या मिळत आहेत.